जय गुरुदेव. बघा, छान चिकित्सालयाच्या माध्यमातून गुरुदेव प्लेबुकच्या यूट्यूबच्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आलेला आहो. मी तुम्हाला स्पाईन कॉर्डबद्दलची जी माहिती सांगितलेली आहे, पूर्ण स्पाईन कॉर्ड म्हणजे आपल्या कमरेपासून मानेपर्यंत 3 आपले व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच, ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी पाहावे. त्या पद्धतीनं जर आपण सूक्ष्म व्यायाम केला तर तुम्हाला पाठीचा, कमरेचा कोणताही त्रास होणार नाही. आपण रोज एक एक सूक्ष्म व्यायाम पाहणार आहोत आणि त्याच्यातून तुम्हाला बोध घेऊन आपल्याला आपल्या शरीरासाठी तसा सूक्ष्म व्यायाम करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला डोळ्याचे व्यायाम सांगितले आणि डोळ्याचे व्यायाम, तर हे जे व्यायाम आहेत हे रोज करा. आज आपण पाहणार आहोत कान. त्याआधी आपण एक आपली रोजची प्रार्थना घेऊ, कारण प्रार्थना, आईवडिलांचा आशीर्वाद, गुरूंचा आशीर्वाद आणि ओंकार, त्यानंतरच आपण सूक्ष्म व्यायाम करणार. कारण जे हा व्हिडिओ पाहतील त्यांना नक्कीच गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या आशीर्वादानेच त्यांना चांगला आशीर्वाद मिळेल, यश मिळेल. सर्वांनी हात जोडायची, डोळे बंद करायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे की गुरूंचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचं यश येऊ शकत नाही, म्हणून यांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आपण एक ओंकारचा जप करणार आहोत. दोन्ही हात मांडीवरती घ्यायची, तर्जनी आणि अंगठा चिटकलेली. ओंकारचा उच्चार 3 5 7 9, कारण ब्रह्मा विष्णू आणि महेश, ओ अ आणि म याच्यातून पूर्ण ब्रह्मांड आहे. मी तुम्हाला प्राणायामाच्या आधी या ओंकाराबद्दलची माहिती सांगणारच आहे, ते तुम्हाला जाणून घ्यायची आहे. पण आपण सिक्वेन्सनी एक एक आपल्या शरीराचा एक एक भाग आपण पाहतो आहे. विशेष करून तुम्हाला पद्धतशीर एकदम एक एक भाग म्हणून मी तुम्हाला तुमच्यासमोर येत आहे, सांगत आहे. तुम्ही तसं व्यायाम जर केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. सर्वांनी एक लांब श्वास घ्या. दोन्ही हात घर्षण करायची, डोळ्यासमोर आणा, हळूच डोळे उघडा, छान वाटेल. बघा, आपण थोडक्यात रिव्हिजन घेऊ. पहिल्या दिवशी मी तुम्हाला स्पाइन कॉर्डचा पहिला भाग सांगितला, दोन्ही हात, त्यानंतर उलट, त्यानंतर मानेचा व्यायाम, अप अँड डाऊन, त्याच्यानंतर स्टँडिंग पोझिशनमध्ये तिसरा पार्ट होता आपला, की खांदेवर उचलायचे, दोन्ही हात पाठीमागे, त्यानंतर या पोझिशननं दोन्ही हात पाठीमागे. या पद्धतीनं मी तुम्हाला 3 व्यायाम सांगितलेले आहेत, सूक्ष्म व्यायाम. त्यानंतर डोळ्याचा व्यायाम सांगितला, up and down, left and right. बघा, डोळेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. स्पाइन कॉर्ड तर पूर्ण शरीरासाठीच महत्त्वाचा आहे. आणि डोळ्यानंतर आपण जाणार आहोत, महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे कान. कानानं आपल्याला चांगले ऐकायला मिळते, वाईट ऐकायला मिळतं, असे फायदेशीर हे कान आहेत. म्हणून या कानाचा उपयोग असा करायचा आहे की कानाने चांगलं ऐकायचं आणि वाईट सोडून द्यायचं. जे चांगलं असेल ते दोन्ही कोण ठेवून आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं, वाईट असेल तर इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं, इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं. म्हणून वाईटाकडे लक्ष द्यायचं नाही. जे काही कोणी काही आपल्याविषयी काही विषयी जे काही असतात, कारण तुम्हाला भरपूर अनुभव आहेत, तर चांगल्या गोष्टी ऐकायच्या असतात, वाईट सोडून द्यायच्या असतात. तर आपण आता पाहणार आहोत कानाचा. बघा, पूर्वीच्या काळी शिक्षक काय करायचे की असा कान पकडून पाठीमध्ये एक मारायची सेंटर पॉईंटला, बरोबर आहे. म्हणजे कान पकडून असा कान म्हणजे हा ॲक्युप्रेशर होत होता आणि पाठीवर जेव्हा थाप पडत होती तर तो जाग्यावर येत होता, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन होत होतं त्या विद्यार्थ्याचं. म्हणजे कान पकडून त्याला थापड मारणे याला सायंटिफिक रिझन होतं. आता बंद झालं मारणं, आता मारणे हा प्रकारच नाही. त्यानंतर उडबश्या. उडबश्या म्हणजे इथं आपल्या डोळ्याचे पॉईंट आहेत, या खाली कानाच्या खालचे हे जे आहे ना भाग, तर डोळ्याचे पॉईंट आहेत. मी तुम्हाला एक कान दाखवतो. हा जो भाग आहे ना इथं, हे जी मी आहे त्याच्या पद्धतीनं हा पॉईंट प्रेस करायचा असतो. कानामध्ये अनेक पूर्ण शरीरच आहे, <coughs> पूर्ण शरीर आहे. ज्याप्रमाणे हातामध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत, दोन्ही हातात, तळपायामध्ये आणि या कानामध्ये पूर्ण पॉईंट आहेत. जसं टॉन्सिल आहे, अपेंडिक्स आहे, घुटण्याचा आहे, बीपीचा आहे, दमाचा आहे, नितंब, त्यानंतर सायटिका, मूत्राशय, त्यानंतर जे काही छोटी आतडी म्हणतात, मोठी आतडी, आमाशय, श्वासप्रणाली, फेफडा, नाकाचे, डोळ्याचे, त्यानंतर दमा, मस्तिष्क, जिगर, प्लिहा, अग्नाशय, पित्ताशय, गर्दन, कंदोका, सर्व या कानाचे पॉईंट आहेत. बारीक बारीक पॉईंट आहेत. तिथं आपण जे म्हणतो आहे हा असा पॉईंट प्रेस करायचा असतो, तिथून समजा सर्व आपलं हे पूर्ण शरीराचं सर्किट आहे. म्हणून आता हे जेव्हा आपण ॲरिक्युलर थेरपी जी आहे ही स्पेशल या कानाची आहे, स्पेशल म्हणजे हा असा पॉईंट जर प्रेस केला तर त्या पद्धतीनं तुमच्यावर त्याचा शरीरावर इफेक्ट होतो. समजा काही टोंगडे दुखत असतील तर त्या पद्धतीनं तो पॉईंट प्रेस करायचा. मग आता तुम्हाला मी सोपी इलाज सांगतो. आपण काय करतो आहे, कान या पद्धतीनं कानाचा व्यायाम करायला पाहिजे. दोन्ही कान असे करा, असे असे करा, कोणी पकडणार नाही आपले कान, आपण स्वतःच करायचे आहे. त्यानंतर असे रगडायचे आहे. हे बघा, असे एकदा सरळ एकदा उलट, 1 2 3 4. बघा आपण सहज हे कानाचे असे पूर्ण जर पॉईंट केले, प्रेस केले तर पूर्ण शरीराला त्याचं संचलन होते, त्याचा फायदा होतो. कानात बोटंसुद्धा असे घालून असे पूर्ण आपण पाण्यानं धुतच असतो, पण हे असे असे प्रेस करायचे. आपण कधी करत नाही हे प्रेस. त्यानंतर ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे, झोप येत नाही, या तर्जनीने काय करायचं, डोळ्याच्या बाजूचं जे बोट आहे हे तर्जनी डोळ्याच्या बाजूला या तर्जनीने काय करायचं की सरळ आणि उलट असे असे प्रेस करायचे आहे. काही वेळात तुम्हाला झोप लागून जाईल. त्यानंतर महत्त्वाचा कालचं तुम्हाला डोळ्याचं सांगितलं, डोळ्याचा एक पॉईंट आहे आपला या इथं हा प्रेस करायचा, म्हणजे डोळे तुमचे चांगले होतील. हा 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 डोळ्यासाठी पॉईंट आहे. तर असे विविध प्रकारचे पॉईंट आहेत. आपण असं कानाबद्दलचं मी तुम्हाला सांगितलं, त्यानंतर स्पाईनबद्दल सांगितलं आणि डोळ्याबद्दल सांगितलं. सर्व महत्त्वाचे भाग आहे. आता आपल्याला बऱ्याच जणांना डोकं दुखते, बाम आणतो, बाम लावतो. बांबीचा काही इफेक्ट नसतो, तो आपला ॲक्युप्रेशर पॉईंटचा असतो. मी तुम्हाला पूर्ण सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच कानाबद्दलची माहिती, मागची रिव्हिजन, आणि उद्याला आपण बघणार आहोत आपला पूर्ण फेस, चेहरा नेमका काय करायचा, चेहऱ्याबद्दलचं पूर्ण रचना. त्यानंतर एक एक भाग पाहून आपण पुढे जाणार आहोत. तर हे सर्वांनी लक्षात ठेवा. माझ्या गुरुदेव प्लेबुक्स चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल बघत राहा, शेअर करत राहा आणि आवडला तर नक्कीच शेअर करा. पुढे चला, आपला आपणही फायदा घ्या, दुसऱ्यांनाही सांगा, दुसऱ्यांनाही तसा त्याचा फायदा होऊ द्या. जय गुरुदेव.